नमस्कार, माझं एक गाणं आहे, हुंडा नका घेऊ तुम्ही लग्न करा दनदन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया हुंडा नका घेऊ तुम्ही लग्न करा दनदन. एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. हुंडा नका घेऊ तुम्ही लग्न करा दनदन, हुंडा नका घेऊ तुम्ही लग्न करा दनदन, हुंडा नका घेऊ तुम्ही लग्न करा दनदन. कर कर किरकिर नका करू तुम्ही लग्न लावा दनदन, कर कर किरकिर नका करू तुम्ही लग्न लावा दनदन. हुंडा नका घेऊ तुम्ही लग्न करा दनदन. हुंडा घेतल्याने वाढतो तिरस्कार फार फार, मने मने होता सर्वांची नाराज फार फार. हुंडा घेतल्याने वाढतो तिरस्कार फार फार, मने मने होता सर्वांची नाराज फार फार. बिनहुंड्याचा संसार होतोय सुखाचा आनंदाचा फार फार. विचार करा तुम्ही दनदन दनदन, विचार करा तुम्ही दनदन दनदन. हुंडा नका घेऊ तुम्ही लग्न करा दनदन, हुंडा नका घेऊ तुम्ही लग्न करा दनदन. इज्जत वाढेल तुमची शान वाढेल, सत्र सर्वत्र तुमचा मान वाढेल. इज्जत वाढेल तुमची शान वाढेल, सत्र सर्वत्र तुमचा मान वाढेल. नाव नाव तुमचे सर्वत्र गाजेल, नाव नाव तुमचे सर्वत्र गाजेल. सन्मान वाढेल तुमचा दरारा वाढेल. जीवन जीवन तुमचे प्रसन्न आनंदी होईल दन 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 दन. जीवन जीवन तुमचे प्रसन्न आनंदी होईल दन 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 दन. हुंडा नका घेऊ तुम्ही लग्न करा दन दन, हुंडा नका घेऊ तुम्ही लग्न करा दनदन, हुंडा नका घेऊ तुम्ही लग्न करा दनदन, लग्न करा दनदन. हुंडा हुंडा बरा नाही, जीवनाचं काही खरं नाही. हुंडा हुंडा बरा नाही, जीवनाचं काही खरं नाही. जीवन जीवन सुखाचं नाही, आनंदाचं नाही. म्हणून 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 नका घेऊ हुंडा दनदन दनदन, म्हणून म्हणून नका घेऊ हुंडा दनदन दनदन. तर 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 बिन हुंड्याचं लग्न करा दनदन दनदन, तर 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 बिन हुंड्याचं लग्न करा दनदन दनदन, बिन हुंड्याचं लग्न करा दनदन दनदन. हुंडा नका घेऊ तुम्ही लग्न करा दनदन, हुंडा नका घेऊ तुम्ही लग्न करा दनदन. कर कर किरकिर नका करू तुम्ही लग्न लावा दनदन, कर कर किरकिर नका करू तुम्ही लग्न लावा दनदन. हुंडा नका घेऊ तुम्ही लग्न करा दनदन, हुंडा नका घेऊ तुम्ही लग्न करा दनदन. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.